पालघर जिल्ह्यातून एक मोठा आणि चिंताजनक मुद्दा समोर आलाय. SH 73 या राज्य महामार्गाच्या रुंदीकरणाच्या नावाखाली आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी कोणतीही कायदेशीर प्रक्रिया न पाळता ताब्यात घेतल्याचा गंभीर आरोप होतोय. आणि सर्वात मोठा प्रश्न असा की आमदार खासदार करतायत तरी काय? ठेकेदार मनमानी करतोय, जमीन ताब्यात घेतोय, झाडे, वीज खांब, सीमारेषा रात्रीच्या अंधारात उद्ध्वस्त केल्या जात आहेत, पण लोकप्रतिनिधी गप्प, प्रशासन शांत आणि शेतकरी मात्र न्यायासाठी धडपडत आहेत. कासा सायवन उधवा तलासरी मार्गे संजान गुजरातला जाणाऱ्या 54 किमीच्या SH 73 महामार्गाचे काम MSRDCच्या माध्यमातून वेगात सुरू आहे. पूर्वी 5 ते 7 मीटर रुंदी असलेला हा रस्ता आता 12 मीटरपर्यंत वाढवण्यात आलाय. पण या प्रक्रियेत गंभीर त्रुटींचा आरोप भारतीय अस्मिता पार्टीकडून करण्यात आलाय. निवेदनात म्हटलंय, शेतकऱ्यांची संमती नाही, भूसंपादनाची नोटीस नाही, पंचनामा नाही, पेसा क्षेत्रातील ग्रामसभा ठराव नाही आणि सर्वात मोठं म्हणजे भूसंपादन अधिनियम 2013 नुसार 1 रुपयाचाही मोबदला नाही. याहून गंभीर आरोप म्हणजे ठेकेदारांकडून मनमानी कारभार. रात्रीच्या वेळी JCB, Poclain चालवून शेतकऱ्यांच्या शेतीत घुसून झाडे तोडणे, विद्युत खांब उखडणे, माजधूस करणे आणि हे सगळं सुरू असताना लोकप्रतिनिधी गप्प का? ठेकेदाराला एवढा कवच कुंडल देतोय कोण? हा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. भारतीय अस्मिता पार्टीचे जिल्हाध्यक्ष विकास वांगड यांनी स्पष्ट इशारा दिला, शासकीय कामाला विरोध नाही, पण आमच्या जमिनीचा मोबदला मिळालाच हवा. धमकावणे, जबरदस्ती, भूमाफियांची संगनमत हे थांबलं पाहिजे. निवेदनात भूसंपादन कायद्याचा स्पष्ट उल्लेख, कलम 24(2) मोबदला नाही आणि ताबा घेतला तर अधिग्रहण अवैध. कलम 26 ते 30 बाजारभाव बहुगुणक 100% सोलेटियम आणि व्याजासह मोबदला बंधनकारक. शेतकऱ्यांची मागणी अशी, अधिकृत सर्वेक्षण करा, ताब्यात घेतलेल्या जमिनींचा मोबदला द्या, प्रक्रियेतील त्रुटींची चौकशी करा, कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा. आणि आता शेतकऱ्यांनी एक ठोस प्रश्न प्रशासनाला विचारलाय. पालघरचे जिल्हाधिकारी महोदय, आपण यात विशेष लक्ष देणार का? न्याय देणार का? की हा ठेकेदार आणि कुणाचे तरी संरक्षण असलेला मनमानी कारभार असा सुरू राहणार? जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा संताप वाढत चाललाय आणि शेतकऱ्यांचा स्पष्ट इशारा आहे, न्याय न मिळाल्यास SH 73 वर तीव्र आंदोलन आणि रास्ता रोको अपरिहार्य. या सर्व घडामोडींमध्ये शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधींचे मौन नेमके कोणत्या दबावामुळे आहे, हा प्रश्न आता संपूर्ण जिल्ह्यात चर्चेचा विषय बनलाय.